लहान मुलांच्या मनात कधी काय चालू असतं ते कोणालाच कळत नाही. त्यांना सारं काही खेळच वाटतं. त्यांच्यासाठी त्यांच्याच अडचणी सगळ्यात मोठ्या असतात आणि त्या सोडवण्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. अशीच एक विचित्र घटना अमेरिकेत घडली, जिथे एका चार वर्षाच्या चिमुकल्यानं आपल्या आईवर रागवून पोलिसांना फोन लावला आणि आईला तुरुंगात टाकायला सांगितलं. ही घटना सोशल मीडियावर खूप चर्चेत आहे. अमेरिकेतल्या विस्कॉन्सिनमध्ये राहणाऱ्या या चिमुकल्याला त्याच्या आईवर खूप राग आला होता. राग इतका की त्यानं ताबडतोब नऊशे अकरावर इमर्जन्सी नंबरवर फोन लावला आणि पोलिसांना सांगितलं, माझी आई खूप वाईट आहे, ती वाईट काम करते, तिला लवकर पकडा आणि तुरुंगात टाका. मुलाचा आवाज ऐकून पोलीसही धास्तावले आणि ताबडतोब त्याच्या घरी पोहोचले. पोलिसांना पाहून आईनं विचारलं, काय झालं, सगळं ठीक आहे ना? पोलिसांनी विचारलं, तुम्ही काय केलं, तुमच्या मुलाचा फोन आला होता. आईनं हसून सांगितलं, मी काही नाही केलं, फक्त आईस्क्रीम खात होते. त्यानंतर पोलिसांना सगळं प्रकरण कळलं, ज्यानंतर त्यांनाही हसू आवरत नव्हतं. मग पोलिसांनी मुलाला विचारलं, आईस्क्रीम खाल्ल्यामुळं आईला तुरुंगात टाकायचं आहे का? मुलानं लाजून मान खाली घातली आणि सांगितलं, मला आता तसं वाटत नाहीये. खरं तर लहान मुलं कधी कधी इतकं हट्ट करतात की आई वडिलांना त्यांच्यावर रागवावं लागतं. अशा वेळी त्यांना वाटतं की आपले आई वडील खूप वाईट आहेत आणि ते आपल्यासोबत खूप वाईट काम करतायत, आपल्याला घाणेरडी वागणूक देतात. अशा वेळी आई वडिलांचा मुलांना राग येतो आणि त्यांना कुठंतरी कोणीतरी घेऊन जावं आणि त्यांना शिक्षा व्हावी असं वाटतं. कदाचित असंच काहीसं या चिमुकल्याला वाटलं असेल, ज्यामुळे त्यानं पोलिसांना फोन केला. पण थोड्या वेळानं त्याचा राग शांत झाला आणि मग त्याला त्याच्या आईला शिक्षा होऊ नये असं जाणवलं.